लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पुणे महामार्गावरील शिवाजीनगर येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम केंद्रात चार दिवसांपूर्वी चोरीचा प्रयत्न करणाऱ्या दोघा संशयितांना उपनगर पोलिसांनी अटक केली आहे. नाशिक ते पुणे महामार्गावरील शिवाजीनगर येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम केंद्रात गेल्या सोमवारी पहाटे पावणे चार वाजच्या सुमारास तोंडाला रुमाल बांधलेल्या दोघांनी एटीएम मशीनशी छेडखानी करत चोरी करण्याचा प्रयत्न केलेला होता. यावेळी कुणीतरी आल्याची चाहूल लागल्यानं दोघे चोरटे निघून गेले होते. उपनगर पोलीस ठाण्यात एटीएम केंद्रात चोरीचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, दुय्यम निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक सचिन चौधरी यांचे पथक यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केलेली होती. आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासण्यात आलेले होते. एका ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून काम करणारा युवक आणि एटीएम केंद्रात चोरीचा प्रयत्न करणारा युवक यांच्यात एकसंधपणा दिसून आला. त्यावरून पोलिसांनी विवेक कुमार, अनिल कुमार या दोघांना ताब्यात घेतलेले आहे. ते शिवाजीनगर येथील कॉल ढाब्याजवळून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी एटीएम केंद्रात चोरीचा प्रयत्न केल्याची कबुली दिलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik road.